आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या आडगाव पोलीस ठाणे हद्दीत 8 जानेवारी रोजी रात्रीच्या सुमारास लक्ष्मी विजय लॉन्समधून एम्प्लिफायर व फॅन चोरीला गेल्याची घटना घडली होती. याबाबत आडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. नाशिकच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पोलीस अंमलदारांनी CCTV footage बघून तपास सुरू केला असता दोन महिलांनी सदरची चोरी केल्याचे दिसून आल्यावर गोपनीय माहितीवरून रिक्षाचालक मतीन हारून शेख, वय 25, राहणार वडाळा गाव, गुलशननगर, गल्ली क्रमांक 2, नाशिक यांच्या मदतीने चोरी केल्याचे महिलांनी ताब्यात घेतल्यानंतर विचारपूस केल्यानंतर कबुली दिली. रिक्षा क्रमांक MH 15 Z 5220, amplifier व फोन फॅन असा 81,500 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. पुढील कारवाईसाठी आडगाव पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक श्रीवंत, पोलीस हवालदार परवीन वाघमारे, रमेश कोळी, देवीदास ठाकरे, रवींद्र आढाव, योगीराज गायकवाड, प्रदीप मसदे, श्री प्रशांत मरकड, कैलास चव्हाण, उत्तम पवार, मिलिंद सिंग परदेशी, राहुल पालखेडे, आप्पा पानवळ, विलास चारोस्कर, राम बर्डे, महिला पोलीस हवालदार शर्मिला कोकणी, महिला पोलीस अंमलदार अनुजा येवले यांनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.